बेटिंग या प्रकारानंतर नारायणगावमध्ये भाडेकाराचा जो काही मुद्दा आहे तो चर्चेत आहे तस तर या संदर्भात आपल्याकडनं काय आव्हान असणार किंवा आणि असं जर केलं नाही तर काय कारवाई आपल्याकडनं केली जाणार आहे आपण नारायणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत जे काही उद्योजक आहेत ज्या काही बँका असतील जे काही खाजगी व्यावसायिक आहेत तसेच मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत तर आपण पूर्ण एकोणीस गावांमध्ये या ठिकाणी सर्वांना नारंगा पोलीस स्टेशनच्या वतीने आपण नोटीस अदा केलेली आहे की त्यांनी भाडे जो भाडेकरो आहे त्यांच्याबाबत योग्य ते कागदपत्र घेऊन नारंगा पोलीस स्टेशनला त्यांनी या ठिकाणी आपल्याला ते कागदपत्र जमा करायचे आहेत तसेच त्यांच्यावरती त्यांनी त्यांचा जो करारनामा आहे त्याची एक प्रत आपण नारंगा पोलीस स्टेशनला कंपल्सरी जमा करण्याबाबत या ठिकाणी आपण त्यांना नोटीस दिलेल्या आहेत जर त्यांनी वेळीच भाडे भाडेकरून बाबत आपल्याला नारंगा पोलीस स्टेशनला ना माहिती दिली नाही तर आपण या ठिकाणी त्यांच्यावरती एकशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे कारवाई कडक कारवाई करणार आहोत आणि त्याप्रमाणे गुन्हे दाखल करून कोर्टामध्ये त्यांच्या विरुद्ध आपण या ठिकाणी योग्य ती कारवाई करण्याची या ठिकाणी तजवीज ठेवलेली आहे सर आपण आल्यापासून वेळोवेळी असं आवाहन केलेलं आहे परंतु बिल्डिंग मालक असेल ते भाडेकरूंची माहिती किंवा फ्लॅटधारक असले माहिती आपल्यापर्यंत कळवत नाही टाटाळ केली जाते आ, आ, या ठिकाणी मी जवळजवळ दहा महिन्या झाला चार्ज घेऊन मी आल्या आल्याच्या आले ठिकाणी गावामध्ये लोकांना समक्ष भेटून तसेच जे गाड्या आहेत त्याच्यावरती या ठिकाणी आपण ऑडिओ क्लिपद्वारे लोकांना या संदर्भात माहिती दिली होती आणि तसं आव्हान देखील केलं होतं की के तुम्ही भाडे भाडे करूनची माहिती पोलीस स्टेशनला द्या तर काही लोकांनी आपल्याला तशी माहिती दिली होती परंतु ज्या प्रमाणात आपल्याला माहिती मिळाली त्याप्रमाणे माहिती मिळालेली नाही परंतु आताच एकंदरीत मध्यंतरीच्या काळामध्ये बांगलादेशांची कारवाई झाली असेल किंवा आता हे संदर्भातली कारवाई झाली असेल तर त्यामध्ये असं येतं आहे की बरेच लोक याबाबत त्यांच्यामध्ये जागरूकता नाहीये किंवा दुर्लक्ष करत परंतु ही बाब खूप गांभीर्याने घेण्यासारखे आहे तर मी गावकऱ्यांना पुन्हा एकदा मी या ठिकाणी आवाहन करतो की सर्वांनी कंपल्सरी बहाडीकरून माहिती या ठिकाणी नारायणगाव पोलीस स्टेशनला द्यावी जेणेकरून बाहेरून आलेल्या लोकांकडून काही अशा प्रकारच्या चुकीच्या घटना घडणार नाही आणि त्यांचे घडली तर त्यांची कागदपत्र आपल्याकडे असल्यामुळे त्यांची आपल्याला तात्काळ माहिती मिळू शकते की ते प्रॉपर कुठले आहेत किंवा इथून गेल्यानंतर कुठे पळून जाऊ शकतात ते मूळचे कुठले आहेत तर याबाबत आपल्याला माहिती मिळून आपल्याला भविष्यात कारवाई करायला सोपंच आहे काही किचकट म्हणजे किचकट बाबी असतात की उदाहरणार्थ स्टॅम्प पेपर घ्यायला लागतो किंवा त्याची भाषा कशी असावी एकतर तुम्ही असा एक मुद्दा किंवा फॉर्मॅट तयार करून जर दिला त्यानुसार जर दिलं किंवा स्टॅम्पवर चालेल का विदाऊट स्टॅम्पवर चालेल तेवढं सांग या ठिकाणी कंपल्सरी आपल्याला स्टॅम्प पेपरवर त्यांच्याकडून लिहून घ्यावं लागतं त्याबरोबर त्यांचे सगळे आधार कार्ड असतील त्यानंतर किती ह्याच्या किती दिवसांकरता ते इथं राहणार आहे भाडं देण्याची पद्धत कशी असणार या सगळ्या गोष्टींमध्ये आपण तुम्हाला एक फॉर्मॅट तयार करून या ठिकाणी सगळ्या ग्रुपवर आपण प्रोव्हाइड करू त्या पद्धतीने सर्वांनी तो भाडे भाडेकरार आणून आमच्याकडून पोच करावा एवढं आमचं एक विनंती राहील सर्वांना सर सांगत आहे की ती कालावधीमध्ये हो हा भाडेकर आपल्याला जमा करायचा आहे आणि त्यानंतर आणि त्यानंतर कधी आपण कारवाई सुरू करणार आहे पंधरा दिवसांची मुदत आम्ही या ठिकाणी द्यावा ह्याच्यामध्ये दिलेली आहे सर्वांना पंधरा दिवसामध्ये कंपल्सरी सर्वांनी हा भाडेकरांकडून नारायणगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी जमा करायचा आहे या आपण ज्या पद्धतीने यंत्रणा राबवलेल्या आपण ग्राम सुरक्षा दल आहे त्यांच्या ग्रुपवरती आपण या ठिकाणी त्यांचा उपयोग करून घेतोय त्याच्यानंतर पोलीस पाटलांचा ग्रुप आहे आपण त्यांचा उपयोग करून घेतोय त्यानंतर जे आ, जे आपले बाकीचे ग्राम ग्रामपंचायत आहे त्या प्रत्येक ग्रामपंचायतला देखील आपण पत्रव्यवहार केलेला आहे त्यांच्या मार्फतीने बाबा हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल अशी आपण व्यवस्था केलेली आहे आणि आताच आपल्या सर्वांनी ज्याप्रमाणे आम्हाला एक सूचना दिली की बाबा जे ग्रामपंचायतीची जे घंटागाडी आहे ते प्रत्येक इमारतीमध्ये प्रत्येक बिल्डिंग मध्ये जात असते प्रत्येक सोसायटीमध्ये जात असते तर आपण त्या घंटागाडीवरती देखील आपण ते पेन ड्राईव्ह मध्ये देऊन तसा आपण प्रचार करणार आहोत सर नारायणगाव गृहनिर्माण सोसायटी मोठ्या प्रमाणात आहेत अध्यक्षांना आपण सूचना दिल्या आहेत का आणि अध्यक्षांनी वेळेस आपल्याकडे दिले नाही तर त्यांच्यावर काय कारवाई होणार आहे का पण जवळजवळ आतापर्यंत अडीचशे ठिकाणी आपण पत्रव्यवहार केलेला आहे सोसायटी मालकांना आणि आपण त्याची पोच देखील ठेवलेली आहे आता जर यामध्ये जर त्यांनी कुणी जर कुचराई केली आणि कुणा जर काय घटना घडली तर शंभर टक्के त्यांच्यावरती मोठी कारवाई होऊ शकते भाडेकर करा अकरा महिन्याचा आता तो त्यांच्यावरती अवलंबून आहे की जर करार घेतला तर तो भाडेकरू परत आपल्यावर केस करतो मी खाली करणार झालेलं आहे प्रकरण हा तर मग त्याच्या त्याच्याविषयी आपण म्हणजे ज्यांना म्हणजे हे त्यांना वाटतंय की किती विश्वास पात्र आहे तो माणूस समोरचा ज्याशी आपण करतो भाडेकरू किती विश्वास त्याच्यावरती तो निर्णय आणि तसंच माझं एक नारायण गावकरांना अजून एक आव्हान राहील की आता सध्याचा जो पाऊस पडतो पर्यंतचा जो कालावधी त्याच्यामध्ये चोऱ्या घरफोड्या चेसण्याची अशा प्रकारच्या घटना वाढत असतात तर महिलांना माझी विनंती राहील की आपण घरामध्ये घराच्या बाहेर पडताना थोडंसं गळ्यामध्ये जेवढे दागिने कमी घालता येतील तेवढं घ्यावं तसेच चेन स्नॅचिंग करणाऱ्यांमध्ये बघा हेल्मेट घातलेलं असतं दोन्ही गाड्यांनी आणि स्पोर्ट बाईक असतं तर असं कुणाला संशयित जर दिसलं तर त्यांनी तात्काळ नारायणगाव पोलीस स्टेशनला संपर्क साधावा तसेच या ठिकाणी आता सुट्ट्यांचा कालावधी आहे बरेच लोक सुट्ट्यांना गावांकडे जातात शिक्षक असतील किंवा नोकरदार वर्ग असेल तर त्यावेळेस ते दरवाजे बंद वगैरे करून जातात परंतु मग त्याच्या वेळेस काय होतं की बंद घर बघून त्यावेळेस चोऱ्यांचं प्रमाण वाटतं तर घरामध्ये मौल्यवान दागिने ठेवू नये लॉकरमध्ये वगैरे दागिने ठेवा आजूबाजूच्या लोकांना त्या ठिकाणी समज द्यावी की बाबा आमच्या म्हणजे घरावरती लक्ष ठेवण्या अशा प्रकारच्या आणखी आपण महत्वाच्या सूचना आहेत त्या जर सूचनांचं पालन केलं गावकऱ्यांनी तर यामध्ये आणखी चोऱ्यांमध्ये आपल्याला खूप म्हणजे कमी करता येतील चोऱ्या